प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. अहो आठवले साहेब, अहो काय त्या मनुवाद्यांकडे तुमची गरज त्यांना नसून तुमची गरज इथं आहे, आम्हाला तुमची गरज आहे. द्या सोडून त्या मनुवाद्यांना, द्या लाथ मारा त्या मनुवाद्यांना. अहो तो अमित शहा बाबासाहेबांबद्दल, तुमच्या आमच्या बापाच्या बापाबद्दल इतकं अपमानजनक बोलतो. बाबासाहेबांबद्दल त्या माणसाच्या मनामध्ये इतकी प्रचंड नफरत आहे, इतकं प्रचंड विष आहे. त्या अमित शहाला जाब विचारण्याऐवजी तुम्ही गप्प गप्प राहिला. जर मी त्या ठिकाणी असतो तर अमित शहाला लोकसभेत, भर लोकसभेत उघडा केला असता. कोण अमित शहा? करोडोंचे करोडो भारतीयांच्या बापाच्या बापाचा अपमान, बाबासाहेब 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 असं हिनवणारा अमित शहा आणि तुम्ही गप्प राहता? द्या सोडून त्या मनुवाद्यांना. असं रोखठोक विधान भटक्या विमुक्तांचे नेते उपराकार महाराष्ट्रातले अतिशय महत्वाचे साहित्यिक लक्ष्मण माने यांनी पुण्याच्या परिसंवादामध्ये एका जाहीर सभेमध्ये केलं. अर्थात हे शब्द त्यांनी प्रत्यक्ष रामदास आठवले यांच्या समोर बोलले. पुण्यामध्ये पाच एप्रिल रोजी एक मान्यवरांची सभा झाली. त्या सभेला काही प्रतिष्ठित मंडळी, पुण्यातली नेते मंडळी उपस्थित होती. भारताचे केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले देखील होते. फार मोठे साहित्यिक उपराकार लक्ष्मण माने साहेब देखील होते. ह्या सभेत रामदास आठवले यांच्या समोर रामदास आठवलेंना जाब विचारणारं भाषण, अमित शहा विरुद्ध आग ओकणारं भाषण लक्ष्मण माने यांनी केलं. अर्थात त्यांच्या या भाषणाला प्रेक्षागृहामध्ये बसलेल्या प्र प्रेक्षकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. टाळ्यांचा प्रचंड प्रतिसादामध्ये लक्ष्मण माने यांच्या त्या भाषणाचं स्वागत करण्यात आलं. अर्थात रामदास आठवले याबद्दल काय बोलतील, काय बोलले याबद्दल आपण पुढच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणारच आहोत. तोपर्यंत नमो बुद्धाय. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.